नमस्कार मित्रांनो, मी विजय कच्छवे. मी माझ्या माझ्या शेतात देशी रवैया वांग्याचा प्लॉट लावलेला आहे. तरी मी या प्लॉटवरती भुवस्त्र सुपर आणि ग्रो मॅजिक ॲडव्हान्सचा वापर केल्यानंतर आलेला बेहतरीन रिझल्ट मला या ठिकाणी बघायला मिळत आहे. तरी मित्रांनो, ग्रो मॅजिक ॲडव्हान्समुळे आता झाडाची ग्रोथ एकदम जोरदारपणे होते आणि फ्लॉरिंग पण भरपूर आहे आणि आता कळ्या फुलांच्या त्या वांग्यामध्ये रूपांतर होते, त्याच्यामुळे जबरदस्त आलेला मला हा रिझल्ट दिसतोय. आणि मित्रांनो, तुम्ही पण मी जसं देशी रवैया प्लॉटवर रिझल्ट घेतला आहे, तसंच मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आपणही इंडिया ग्रो ब्रँडची भुवस्त्र सुपर, ग्रो मॅजिक ॲडव्हान्सचे माय स्प्रे प्लस, ऑलिव्ह हे सर्व प्रकारचे प्रॉडक्ट वापरून बेहतरीन रिझल्ट आणि भरपूर उत्पन्न घ्यावं, मी हे सजेशन करतो. जय हिंद, जय milifestyle.